नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आपण सगळेच जाणतो की माणूस म्हणजे केवळ हाडामासांचा बनलेला नाही. आपल्या शरीरात एक अदृश्य ऊर्जा वाहते, जिचं अस्तित्व आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही, पण अनुभवू मात्र नक्कीच शकतो. भारतीय योगशास्त्र, उपनिषद आणि तंत्रशास्त्रात या ऊर्जेचा सविस्तर अभ्यास केला आहे. या ऊर्जेचे प्रवाह जेथे एकत्रित होतात त्या केंद्रांना चक्र असं म्हणतात. चक्र म्हणजे फिरणारे चाक. शरीरात अशा अनेक सूक्ष्म केंद्रांचा उल्लेख आहे, पण 7 प्रमुख चक्रांना विशेष महत्त्व आहे. ही 7 चक्र आपल्या जीवनातील प्रत्येक पैलूशी निगडित आहेत. आरोग्य, भावना, विचार, नाती आणि अध्यात्म. यातील एखादं चक्र विस्कळीत झालं तर आपल्याला शारीरिक, मानसिक किंवा भावनिक अडचणी जाणवतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या 7ही चक्रांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कुठे आहेत ही चक्र, त्यांचे कार्य काय आहे, ती असंतुलित झाल्यास काय होते आणि त्यांना संतुलित करण्याचे सोपे उपाय कोणते, हे सर्व आज आपण जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले येते ते मूलाधार चक्र. ते मणक्याच्या अगदी तळाशी असते. मूल म्हणजे मूळ आणि आधार म्हणजे पाया. जसं झाडाला जमिनीतील मुळं स्थैर्य देतात, तसं आपल्या जीवनाचा पाया म्हणजे मूलाधार चक्र. याचा रंग लाल आहे आणि याचा बीजमंत्र आहे लम. लम म्हणजे ल आणि त्यावर अनुस्वार. हे चक्र सुरक्षितता, स्थैर्य, जीवनाच्या प्राथमिक गरजा जसे की अन्न, वस्त्र, निवारा यांच्याशी निगडित आहे. जर मूलाधार चक्र संतुलित असेल तर माणसाला आयुष्यात आत्मविश्वास, सुरक्षितता आणि स्थिरता जाणवते. पण हे चक्र जर विस्कळीत झालं तर भीती, चिंता, असुरक्षितता, आर्थिक स्थिरता आणि अगदी शारीरिक स्तरावर म्हणजेच पाय, पोटरी, कंबर दुखणे अशा समस्या जाणवू शकतात. तर हे चक्र संतुलित करण्यासाठी साधे उपाय आहेत. ते म्हणजे अनवाणी पायाने जमिनीवर चालणे, लाल रंगाचा जास्तीत जास्त वापर करणे, ध्यान करणे आणि सुरुवातीला सांगितलेल्या बीजमंत्राचा जप करणे. मंडळी, मूलाधार चक्र मजबूत असेल तर जीवनाचा पाया भक्कम होतो. दुसरे चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. हे नाभीखालील भागात प्रजनेंद्रियाजवळ असते. याचा रंग नारंगी आहे आणि बीजमंत्र आहे वम, म्हणजे व आणि त्यावर अनुस्वार. हे चक्र सृजनशीलता, आनंद, संबंध, लैंगिक ऊर्जा, कला, संगीत, नृत्य यांचं केंद्र आहे. जेव्हा हे चक्र संतुलित असतं तेव्हा माणूस आनंदी असतो, त्याचे नातेसंबंध सुदृढ असतात आणि तो आपल्या सृजनशीलतेतून जगाला काहीतरी देऊ शकतो. पण हे चक्र जर विस्कळीत झालं तर माणसाला अपराधीपणा, कमी आत्मविश्वास, एकटेपणा आणि तणाव जाणवतो. तर यासाठी उपाय म्हणजे जलतत्वाशी संपर्क ठेवणे, संगीत ऐकणे, नृत्य करणे, कलात्मक कामे करणे, नारंगी रंगाचा वापर करणे हेही उपयुक्त ठरतं. स्वाधिष्ठान चक्र हे जीवनात रंगत आणणारं केंद्र आहे. यानंतर आहे ते मणिपूर चक्र. हे नाभीच्या थोडं वरच्या भागात आहे. याचा रंग पिवळा आहे आणि याचा बीजमंत्र आहे रम, म्हणजेच र आणि त्यावर अनुस्वार. हे चक्र आत्मविश्वास, इच्छाशक्ती, निर्णय क्षमता आणि पचनशक्तीचं केंद्र आहे. मणिपूर म्हणजे आपल्या आतली ज्वाला. मणिपूर चक्र जर संतुलित असेल तर माणूस आत्मविश्वासाने भरलेला असतो, योग्य निर्णय घेतो, आपली इच्छाशक्ती वापरतो. पण जर हे चक्र असंतुलित असेल तर अपचन, थकवा, भीती, राग, निर्णय घेण्यास अडचण अशा समस्या येतात. परंतु हे चक्र संतुलित करायचे असेल तर दररोज सूर्यनमस्कार घालावा, प्राणायाम करावा, पिवळ्या प्रकारची फळे खावीत जसे की लिंबू, केळी आणि दररोज ध्यान करावे. मणिपूर म्हणजे ऊर्जेचं भांडार. ते मजबूत असेल तर आपण आपल्या जीवनाचा खरा समतोल साधू शकतो. यानंतरचे चक्र म्हणजे अनाहत चक्र. ते छातीच्या मध्यभागी म्हणजे हृदयाजवळ असते. याचा रंग हिरवा आहे आणि बीजमंत्र आहे यम, म्हणजेच य आणि त्यावर अनुस्वार. अनाहत म्हणजे कधीही न थांबणारा नाद. हे चक्र प्रेम, करुणा, क्षमा, दया यांचं केंद्र आहे. अनाहत चक्र संतुलित असेल तर माणूस प्रेमळ असतो, नातेसंबंध सुंदर ठेवतो, करुणा आणि क्षमा शिकतो. पण जर हे चक्र असंतुलित असेल तर द्वेष, मत्सर, एकटेपणा, हृदयविकारासारख्या समस्या जाणवतात. तर यासाठी उपाय म्हणजे प्राणायाम करणे, ध्यान करणे, हिरव्या रंगाचा वापर करणे, जास्तीत जास्त वेळ निसर्गात घालवणे आणि वर सांगितलेल्या बीजमंत्राचा जप करणे. अनाहत चक्र संतुलित असेल तर आपण स्वतःलाही आणि इतरांनाही निस्वार्थ प्रेम देऊ शकतो. यानंतरचे पाचवे चक्र ते म्हणजे विशुद्धी चक्र. ते गळ्याजवळ असते. याचा रंग निळा आहे आणि बीजमंत्र आहे हम, म्हणजेच ह आणि त्यावर अनुस्वार. हे चक्र वाणी, संवाद, सत्य बोलण्याची ताकद आणि सृजनशीलता यांचं केंद्र आहे. विशुद्धी चक्र संतुलित असेल तर माणूस स्पष्ट बोलतो, आपलं मत निडरपणे मांडतो, सत्याचा स्वीकार करतो. पण जर हे चक्र विस्कळीत झालं असेल किंवा असंतुलित असेल तर भीती वाटणे, खोटं बोलणे, संवादात अडचण अशा समस्या निर्माण होतात. यावर उपाय म्हणजे नामजप करणे, भजन कीर्तन करणे, गायन करणे आणि निळ्या रंगाचा वापर करणे हे योग्य ठरते. विशुद्धी म्हणजे सत्याचं द्वार. ते उघडलं तर आपली वाणी लोकांच्या हृदयाला स्पर्श करते.
यानंतरचे सहावे चक्र म्हणजे आज्ञाचक्र. ते आपल्या कपाळाच्या मध्यभागी म्हणजेच दोन भुवयांच्या मध्ये असते. याचा रंग जांभळा आहे आणि बीजमंत्र आहे ओम. हे चक्र अंतर्ज्ञान, तिसरी दृष्टी, एकाग्रता आणि ज्ञानाचं केंद्र आहे. आज्ञाचक्र जर संतुलित असेल तर माणूस स्पष्ट विचार करू शकतो, भविष्य सूचना जाणवू शकतो आणि त्याचे अंतर्मन खूप मजबूत होते. परंतु जर हे चक्र असंतुलित असेल तर गोंधळ, संभ्रम, चुकीचे निर्णय किंवा मानसिक थकवा जाणवतो. आणि हे चक्र संतुलित करण्यासाठी उपाय म्हणजे ध्यान करणे, प्राणायाम करणे, मौन साधना करणे, योगनिद्रा करणे हे अतिशय उपयुक्त ठरते. आज्ञाचक्र म्हणजे अंतर्गत प्रकाशाचा दरवाजा आहे. सहस्त्रचक्र हे शरीराच्या शिरोभागी म्हणजेच डोके आणि मेंदू यामध्ये स्थित असते, म्हणून याला शीर्षचक्र असेही म्हणतात. याचा रंग जांभळा असतो आणि याचा बीजमंत्र आहे ओम. हे चक्र अध्यात्म, आत्मज्ञान, ब्रह्माशी एकरूपता याचं केंद्र आहे. जेव्हा हे चक्र संतुलित असतं तेव्हा माणूस स्वतःचं खरं रूप जाणतो की तो केवळ शरीर नाही तर शुद्ध आत्मा आहे. परंतु हे चक्र जर असंतुलित असेल तर आयुष्यातील उद्देश हरवणे, नैराश्य येणे आणि आध्यात्मिक तुटलेपणा जाणवतो. पण हे चक्र जर संतुलित करायचे असेल तर त्यावर उपाय म्हणजे शांत मनाने ध्यान करणे, मौन ठेवणे, आध्यात्मिक साधना करणे आणि रोज प्रार्थना करणे. त्यामुळे मनाला एक आध्यात्मिक शांतता लाभते. मंडळी, सहस्त्रचक्र म्हणजे हजार पाकळ्यांचं कमळ. ते फुललं की आत्मा आणि परमात्मा देखील एक होतात. तर मंडळी, आज आपण शरीरातील 7 चक्रांबद्दल माहिती जाणून घेतली. मूलाधार चक्रापासून सहस्त्र चक्रापर्यंत प्रत्येक चक्राचं स्वतःचं असं कार्य आहे, स्वतःची ऊर्जा आहे. ही ऊर्जा जर संतुलित असेल तर जीवन समृद्ध, आनंदी आणि निरोगी होतं. लक्षात ठेवा, चक्र संतुलनासाठी मोठमोठ्या विधींची गरज नसते. फक्त दररोज थोडं ध्यान, प्राणायाम, योग आणि सकारात्मक विचार ठेवला तर ते पुरेसं असतं. शेवटी एकच प्रार्थना करूया की हे परमेश्वरा, माझ्या शरीरातील सर्व चक्र संतुलित राहोत, माझं मन शांत राहो, माझं जीवन प्रकाशमय राहो आणि मी सदैव सत्य, प्रेम आणि करुणेच्या मार्गाने चालत राहो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.